आणि आज आपण विषय घेतलेला आहे की बुवा मोसंबीला आंबेबार, मोसंबीचा जो ताण असतो आणि ताण दिल्यानंतर की बुवा त्याला तुम्ही पाणी किती तारखेला सोडतात ह्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. कारण मोसंबीचे जवळपास मित्रांनो आपल्याकडे सगळं सर्व माहिती आहे. म्हणजे मोसंबीचा आंबेबार व्यवस्थापन कसे करतात आहे की नाही, त्याच्यासाठी स्टोरेजसाठी काय काय फवारणी घेतात किंवा काय काय खत टाकतात. परत तुम्हाला सांगतो पाणी किती तारखेला सोडल्यानंतर चांगलं असतं. परत दुसरी गोष्ट बुवा लेट झाल्यानंतर काय होतंय आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टीची जी माहिती मित्रांनो आपण ते सांगू. फक्त तुम्ही चर्चेमध्ये सहभागी व्हा आणि तुमचे प्रश्न पण तुम्ही विचारू शकता की जसं मोसंबीची गळ होणं आहे की नाही, चांगले जास्त माल कसा मोसंबीला येईल, चांगले फुल फोडण्यासाठी काय करायला पाहिजे आहे की नाही, अधिकचा माल हे करण्यासाठी. तर त्याच्यासाठी आपण जे मित्रांनो की आता आपण जे आपण जिथं बसले तिथं आपल्या शेतामध्ये आहे, आपल्या शेतामध्ये पण समोर समोरच तुमच्या एक हजार मोसंबीची झाड आहे आणि जवळजवळ आपण पस्तीस चाळीस वर्षापासून की मोसंबी क्षेत्रामध्ये काम करतो. काम करतो म्हणजे स्वतःची बाग आहे आणि स्वतः स्वतः आपण शेतकरी असल्यामुळं काय मित्रांनो जो काय अनुभव असतो मोसंबीचा मोसंबी क्षेत्रामधला, म्हणजे मोसंबी उत्पादक असल्यामुळं आपण की बुवा आपण तीस पस्तीस चाळीस वर्षापासून मोसंबी क्षेत्रात आपण काम करतोय. तर त्याच्या बदल्यात जे मग मित्र हो किंवा मोसंबी जे आहे की आपण पाणी सोडायचं म्हणजे काय असतं की आता काही नवीन असले ते म्हणते मोसंबीला पाणी सोडणं म्हणजे काय, तर मोसंबीला आपण आंब्याबार दिल्यानंतर आंब्याबारात ताण दिल्यानंतर ज्यावेळेस पाणी सोडतो आहे का नाही, मग ते कोणत्या टायमिंगला ते योग्य असतंय ह्या गोष्टी आपण राम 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 दादा राम राम आहे की नाही, तर त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. परत यंदा काय झालं मित्रांनो की सगळ्यात जास्त जे असेल यंदा ह्या वर्षी तर मोसंबीला चांगल्या पद्धतीनं ह्या वर्षी भाव पण मिळाला नाही. म्हणजे पाहिजे तसं गेल्या वर्षी जसं मोसंबीचं मार्केट होतं तसं ह्या वर्षी नाही आहे. म्हणजे ह्या वर्षी खूप तोट्यामध्ये शेतकऱ्याला मोसंबी द्यावा लागलाय. म्हणजे काही सतरा अठरा काही ठिकाणी बा दहा बारा रुपये किलोना पण मोसंबी दिली आणि अजूनपर्यंत पण मोसंबी शिल्लक आहे है की नाही. अजून बी आता आमच्या तालुक्यामध्ये तर भरपूर लागवड आहे, त्याच्यामुळं आमच्याकडे मोसंबी अजून पण आहे. ते अजून आंब्याबार द्यायचे शेतकरी राहिलेले. पण मग काय होऊन जातं मित्रांनो की बुवा आता ह्या वर्षी काय झालं की बुवा जवळपास शेतकऱ्याला असं वाटायला लागलं की बुवा काय खर्च करावा मोसंबीला, आहे का नाही. म्हणजे उदास, त्याला आपण काय म्हणू की शेतकरी निराश झाले की त्यांना असं खर्च करा वाटाना की बुवा जसं आता ख खताचे डोस म्हणा, औषधं म्हणा, शेणखत टाकणं म्हणा, परत झाडाची काडी काढणं असतं. त्या झाड काडी काढून काही छाटकाम बी त्याला करावं लागतंय. तर ते छाटणी आणि काढणीवाले जे असतात काडीवाले, ते जवळजवळ पस्तीस चाळीस रुपये घेतात झाडा काढायला आणि छाटायला. त्याच्यामुळं की ह्या वर्षी थोडं अं, मोसंबी उत्पादकामध्ये जेवढा उत्साह नाही राहिला की जेवढा गेल्या वर्षी होता, की बुवा सगळं काम करायला. म्हणजे जसं आता आपण बी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आहे, तर अजूनपर्यंत कसं की बुवा काडी काढली नाही. आता काडी काढणारा चाळीस रुपये झाड सांगतोय, पस्तीस ते चाळीस रुपये झाड तो सांगू राहिलाय. म्हणजे हजार झाडाला तुमचे पस्तीस चाळीस हजार रुपये हेच चालले. काडी काढणं, थोडंफार कुठं खाली फाटे जर टेकलेल्या असल्या गळ फाट्या तर ते कट करणं, म्हणजे एवढं अं, एवढा खर्च हजार झाडाला जर तुम्ही बघितलंय तर चाळीस पंचेचाळीस पस्तीस हजारापर्यंत ते जात आहे. म्हणजे ह्या वर्षी असं काय राहिलं की शेतकऱ्यामध्ये असा उत्साह नाही राहिला की करा का नाही करा. आता माझाच विषय घ्या, मी विचार करू राहिलो, अरे एवढे पैसे घाला की नाही घाला, का पुढच्या वर्षी कट करा, काय करा. म्हणजे असं मनस्थितीमध्ये, दुहेरी मनस्थितीमध्ये शेतकरी आज कशामुळे, तर फक्त त्याच्या मालाला, त्याच्या मोसंबीला योग्य भाव मिळाला नाही, आहे की नाही. म्हणजे जेवढा खर्च केलाय, आता खर्च जर बात केली ना मित्रांनो तुम्ही, तर कोणत्या मालाचं घ्या, ठीक आहे आपण मोसंबीवर चर्चा करतोय, पण मग तुम्हाला सांगतोय की बुवा खताचे भाव बघा, औषधं बघा, आहे की नाही, लागणारे आता मंजुराचं बघा. मंजुराची जी अशी बिकट परिस्थिती झाली सध्या मित्रांनो की मंजूर भेटत नाही. बरं भेटलं इकून तिकून तर त्याच्या मनासारखं काम असलं तर करता येते, आहे की नाही. लय अवघड कामात ते पण शिरत नाही, आणि अवघड जर काम असलं, जरा कष्ट घ्यायचे जरा असेल तर ते ज्यादा कमी पैसे मागतंय. म्हणजे ते <laughs> कुंकुणच शेतकऱ्याला सुखाचं नाही मित्रांनो. अशी सध्याची कंडिशन आहे, काय सांगा तुम्हाला. आणि आता जे आता जे आपल्याला मेहनती करणं, त्याला खत भरणं, परत तुमचे स्टोरेजसाठी फवारण्या घेणं, ठीक आहे नाही, हे असे भरपूर कामं उद्योग शेतकऱ्याचे राहतात. पण मग आता त्याला खर्च पण तेवढा लागतोय, ठीक आहे नाही. आता मोसंबी कसं होतं मित्रांनो की पहिलं एक राजे पीक होतं. तीस पस्तीस वर्षापूर्वी म्हणण्यापेक्षा दहा पंधरा वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर दहा पंधरा वर्षापूर्वी जर बघितलं आपण तर त्याला एवढा खर्च नव्हता, मोसंबीला खर्च नव्हता. तुम्ही सहज त्याला आळे पद्धत पाणी राहायचं, आळ्यांना पाणी द्यायचं, त्यावेळेस काही ड्रीपवर बी एवढं काही विषय नव्हता आणि खर्च कमी राहायचा, म्हणून त्याला राजा पीक म्हणायचे लोक.
आणि आता काय झालं की बुवा जे शेतकरी काही मोसंबी जे उपटात उप उपटून टाकतात ना, तर ते फक्त जसं मागचं आहे तशा पद्धतीने ती करतात. मोसंबीची जी शेती तशी मागं जी चालत आली तशा पद्धतीने ते करायला पाहतात, पण ते शक्य नाही आता. कारण ह्या दिवसामध्ये काय झालंय की पहिलं वातावरण बी असे म्हणा असं चेंज नव्हतं होत जसं आता आता होतंय, ठीक आहे नाही. तुमचं एक महिन्यामध्ये तीन तीन ऋतू आपण अनुभवतो एक महिन्यामध्येच, म्हणजे एवढं वातावरण चेंज होतंय त्याचं, असं होऊन झालं झालंय समजा. म्हणजे निसर्गाचं पाहिजे त्या लहरीपणामुळं शेतीला त्याचा एक फटका बसतोय. आणि दुसरी गोष्ट बुवा एकूण जे आहे म्हणजे जे माल म्हणू आपण, आपले खतं म्हणा, औषधं म्हणा, एकूण याचे भाव वाढल्यामुळं त्याचा एक फटका शेतकऱ्याला स्वा सोसावा लागतोय. आणि राहिला तिसरा प्रश्न मंजुराचा, आहे की नाही. मंजुराची टंचाई तर आहेच. दुसरी गोष्ट तुम्हाला जे टायमिंग करायचं आहे शेतीच्या <coughs> कामामध्ये, तुमची फवारणी असो, खुरपणी असो, काय तुम्हाला जे काय शेतीचं करता येते, तर त्याला काय होतं मित्र की बुवा त्या त्याला बी ते मजुराअभावी ते पण टायमिंग होत नाही, ठीक आहे नाही. आपण जर बघितलं ना, तर आज जर फवारणी मला घ्यायची समजा, तर मी काल बी जरा कालपासून मंजूर बघतोय आणि ते पण भेटत नाही. म्हणजे दोन दिवस आधी जर बघितलंय तरी भेटत नाही. आणि मग त्याच्यामुळं काय होतं की बुवा ज्या मालाला आपल्याला टायमिंग काही फवारणी द्यायची आहे किंवा खत द्यायचं आहे किंवा खुरपणी करायची आहे, तर ते टायमिंग नाही झाल्यामुळं काय होऊ राहिलं, त्याच्यामुळं पण शेतीचं एक थोडंफार नुकसान होतंय. आणि पैसे वाढून दिल्याशिवाय, म्हणजे जर आता मंजूर आपल्याकडे येईना समजा, आता ते तिकडची कामं चालू आहेत, काही काही शेतकरी हे पण करतात की बाबा चाल तुला आता साडेतीनशे रुपये हाजरी ना, तर माझ्याकडे या मी चारशे रुपये देतोय. म्हणजे याच्यामुळं काय होऊ राहिलंय की तोटा तर आहेच, आहे की नाही. आता पैसे वाढले म्हणजे ते काय काम वाढलं असं नाही, कारण जे दिवसभर काय काम होईल ते तेवढंच करणार. ते काय हाजरी वाढून दिली म्हणजे तुम्हाला काय ते काय सकाळी आठला थोडीच आपल्या शेतात येणार, तिथं दहा साडे दहा अकरा वाजता शेतात येणार ज्यांचा जो नियम येतो. आणि पाच साडेचार पाचला तर <coughs> लेबर तर जाते घरी. म्हणजे पाहिजे तशी कामं होईना, भरमसाठ खर्च चाललाय. या सगळ्या ज्या गोष्टी मित्रांनो, याच्यामुळं शेतकरी अडचणीत आहे. आणि राहिलं एक शिल्लक उरलं सुरलं तुमच्या शेतमालाला योग्य भाव नसल्यामुळं बी एक शेतकऱ्यामध्ये उदासीनता आली की बुवा करा का नाही करा, हा एक प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिला की बुवा शेती म्हणजे शेतीचे एक असं झालं मित्रांनो की गोष्ट आहे नाही. आता जे निर्यात चालू की म्हणून ते भाव वाढले, पण मग काय होऊन जातं की बुवा करा का नाही करा हा एक प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे, पण मग दुसरा पर्याय पण त्याच्यासमोर नाही.
का बुवा जरा माहिती आहे मला की आता कांद्याला ह्या वर्षी जरा नऊशे हजार रुपये भाव मिळाला तरी आपण कांदा लावलाच का लावा लागला? कारण आपल्या शेतकऱ्यासमोर काही दुसरा पर्याय नाही. आपण शेती अशा माणसाची असते आणि अशावरच आपलं जीवन जगतंय आपण सगळे लोक. पण मग हे जे होतं ना मित्रांनो, शेतीमध्ये जर आपण बघितलं ठीक नाही की शेतीमध्ये जर तो मी जे सांगितलं ह्या ज्या गोष्टी आहेच प्रामुख्याने की महागाई, मजुरीची समस्या आहे की नाही, ह्या तर गोष्टी शेतीमध्ये समस्या खूप आहे. आणि दुसरी गोष्ट काय मित्र की बुवा आपण वातावरणाला आहे की नाही, ह्या निसर्गाला आपण फार कदरलो. कारण झाला असा तर तुम्हाला सांगतो, दोन दिवसापासून जवळजवळ थंडी गायब झाली सारखी झाली. म्हणजे थोडं सकाळी सकाळी थोडी थंडी वाजते. म्हणजे का झाली तर हॅलो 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 नमस्ते विठ्ठल भाऊ. तर का झाली थंडी गायब? तर निसर्गाचं लहरीपणा, वातावरण बदललं, चेंज झालं. आता थंडी कमी झाली म्हणजे तुमच्या मालाला काही ना काही त्याचा फरक पडणार आहे का नाही. जसं गहू झालं, आपण गहूच म्हणतो. आता मोसंबीसाठी म्हणजे जे काय राहतं रब्बी माल जे राहते रब्बी हंगामामध्ये, तर तिथं तिथं त्याला थंडी लागते. म्हणजे जसं तुमचं निसर्ग बदलला तसं पिकं बदलतात है की नाही, तसं होऊन जाते. मग पिकं जर बदलले, निसर्ग बदलला, तर ज्या पद्धतीनं जसं अं, जे नक्ष नक्षत्र असतंय, समजा आपण काय म्हणतो याला, अं, जे ऋतू असतो आहे की नाही, जसं हिवाळा असतो, उन्हाळा असतो, पानकाळा असतो. तर हे जे आहे ना मित्रांनो, धन्यवाद धन्यवाद. हॅलो अरे हॅलो, आमचा कुत्र बसलेला आहे मित्रांनो खाली. म्हणजे हे जे ना हे जे गोष्टी ना मित्रांनो, हे कमून सांगतोय, कारण आपण शेतकरी म्हणजे एवढं हे झालोय. आता एक तर सात आठ वर्षापासून ज्यावेळेस अं, करोनाचं जे संकट आलंय आहे की नाही, आणि ज्यावेळेस लॉकडाऊन उघडल्यानंतर जे काही आपल्याला लॉकडाऊन म्हणजे करोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन होतं आणि त्याच्यानंतर जे पाऊस त्या वर्षापासून सगळ्यात जास्त पाऊस चालू झाला. नंतर आधी पाऊस फार कमी राहायचा, तर त्या सालापासून इतका पाऊस झाला की ह्या वर्षी पण एवढी पाणी पातळी वर आली आहे का नाही. पाणी पातळी वर आली, पाण्याची काही कमतरता नाही. पण मग आता त्याच्यामध्ये काय झालं की बुवा पाण्याचं आहे, पण निसर्गाचं जे आहे हे जे चक्र आहे हे स्थिर राहायला कुठंतरी तयार नाही. म्हणजे आपण त्याला काय म्हणू की बुवा जर हिवाळा आहे तर तो पुरा चार महिने हिवाळाच पाहिजे, तसं आता होताना दिसत नाही, आहे की नाही. हिवाळ्यामध्ये पानकाळा येतोय, उन्हाळा येतोय, हिवाळा येतोय, म्हणजे एका ऋतूमध्ये तीन तीन ऋतू येतात. आणि मग त्याचा परिणाम जे होतो आपल्या उत्पन्नावर सहज होऊन जातो, की उत्पन्नावर त्याचा परिणाम झाला म्हणजे आपला खर्च वाढला, ठीक आहे नाही. जिथं आपलं जर उत्पन्न दोन फवारण्या फवारण्या करून जर निघत असेल तर तिथं कधी कधी आपल्याला चार पाच फवारण्या कराव्या लागतात, म्हणजे तुमचा खर्च वाढला करायला. म्हणजे ह्या ज्या गोष्टी होत चालल्या ना मित्रांनो, त्यांना त्याच्यामुळे काय झालंय की शेतकरी परेशान आहे. आणि त्याच्यातले त्यात हे की बुवा काय लावा काय लावू नये हे पण शेतकऱ्याला काही सुसाना, बुवा कोणच्या मालाला काय मार्केट आहे, काही <coughs> काय राहील काही सांगता येत नाही. म्हणजे एक तर आपला असं आहे सगळं मित्रांनो की शेतकरीचं जे म्हणतो ना आपण की मातीत पैसा टाकतो, आहे की नाही. मातीत पैसा टाकणं म्हणजे काय, आपण डायरेक्टली मातीत काही पैसा टाकत नाही, पण जे खताला पैसा लागतात, बियाण्याला पैसा लागतात, म्हणजे त्याच्यामुळे आपण काय म्हणतो की बाबा शेतकरी हा मातीत पैसा टाकतो. आता मातीत पैसा टाकतोय, पण ते मातीत टाकलेल्या पैसा म्हणजे आज दहा हजार रुपये जर टाकले तर उद्या त्याचे वीस हजारच होतील याची काय गॅरंटी नाही. म्हणजे शेती क्षेत्रामध्ये ह्या हिंमत नाही हारत म्हणजे ते असं थोडीच आता पर्याय. मग लोक काय सांगतात काही काही असं जर आपण लोक म्हणतात विकून खा, म्हणजे एवढे जाईल की अशी ठीक आहे काही. आता जमिनी विकायच्या म्हणजे सोपी गोष्ट नाही. आता तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, ठीक आहे, आता शेतकऱ्याची एवढे अं, परेशानी ह्या ज्या गोष्टी होतात, पण अजून एक दहा एक वर्ष जर दम धरला ना शेतकऱ्यांना तर ह्या ज्या जमिनी आपल्या, आपण ज्या जिथून अं, ज्या मातीमध्ये आपण पेरतोय किंवा ज्या मातीमध्ये आपण लहानचे मोठे झालो असं म्हणायला पण हरकत नाही, ती जमीन ती जमीन अजून दहा वर्षांना बघा काय काय तिचं हे राहील, काय अं, किमती तर फार वाढल्या जमिनीच्या, त्याच्यात तर काही विषय नाही. म्हणजे तुमच्याकडे दोन एकर जर जमीन असली तर तो खूप मोठा झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण असा बी काळ येणार आहे, लक्षात घ्या. कारण काय झालं की आता शेतकऱ्याचे मनस्थिती काय झाली तर मग लगेच गेअरमध्ये यायची काम आहे. तसं शेतीमध्ये दुसरं लोक म्हणजे त्याच्यामुळे शेतीमध्ये काही ना काही आपल्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी करता येत्या, नाही की नाही. जसं बकरी पालन झालंय, अं, गाईचं झालं, ह्या गोष्टी आपण शेती असली तर करू शकतो, नाही तर तसं ते करू शकत नाही, नाही का नाही.
चला मित्रांनो, ह्या विषय तर आपले हात चालूच होता, त्याच्यावर आपण तो बोलतोय. म्हणजे काय ते विषय नव्हता आपला, पण सहज एक चाललंय आपलं त्याच्यावर. पण दुसरं गोष्ट, विषय हा महत्वाचा होता की बुवा तुमच्याकडे जर मोसंबीचा जर बगीचे असतील, ठीक आहे नाही, मोसंबी जर बाग असेल तर तुम्ही मोसंबीला पाणी कधी सोडतात त्या विषयावर चर्चा करायची होती. आणि दुसरी गोष्ट, चला मित्रांनो, मोसंबी आहे तुमच्याकडे, कोणाकडे जर मोसंबी असली, समजा मोसंबी उत्पादक असले तर त्यांनी ते चर्चेमध्ये सहभाग होऊ शकतात, आहे की नाही. मोसंबीचे आपण प्रश्न विचारू शकतो एकूणाला, कारण आपल्याकडे बी मोसंबी आहे आणि आपण स्वतः मोसंबी बागायतदार आहे मित्रांनो. एक हजार झाड आहे. मी नेहमी नेहमी तुम्हाला दाखवत पण असतो, आपण लाईव्ह मधून बऱ्याच वेळेस दाखवलेले पण आहे, आहे की नाही. राम राम संभाजी हो. टॉपिक आज काय विषय, विषय असा आहे संभाभाऊ की सोडणार म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये मोसंबीला पाणी देतात त्या विषयावर आहे आपला आज. तुम्ही इंग्रजीतून मराठीतून करा कमेंट, मराठी समजती ज्यादा, इंग्रजी समजत नाही मला संभाभाऊ. मराठीमधून करा, मराठीमधून, हिंदीतून करा, मराठीतून करा, इंग्रजी नाही समजत, समजायला जड जाते, आपला अभ्यास नाही तेवढा, काय करता. तर मोसंबीचं जे आहे ना आपण विषय घेतोय मित्रांनो, याच्यात टाकतोय, आपण बोलतोय, पण आपला मोसंबी उत्पादकापर्यंत काही आपलं अजून जाईना, आपलं नवीनच आहे समजा अजून, की आपण आता समजा एक महिन्याभरापासून तर वाटतं एक महिन्यातून हा पंधरा तीन वारापासून चालू झालंय समजा. संभाभाऊ मराठीतून कमेंट करा, मराठीतून करा.
इंग्रजी समजत नाही. तर आपण बऱ्याच दिवसाचं समजा आता तर युट्यूबला आता नवीनच आपण ज्यादा करून हे करायला लागलोय, नाही तर पहिले आपण याच्यावर व्हिडिओ पण नव्हतं टाकत आणि ज्यादा येत पण नव्हतं. आता काय झालं की आपण एक सुरुवात केली बुवा, चला देऊ टाकून, कारण मॉनिटाईज झालंय तर करीत राहू असं ठरलं होतं, त्याच्यामुळे चालू केलंय. आता त्याच्यात काय झालं की बाबा मोसंबी उत्पादक जे शेतकरी आपले बऱ्यापैकी म्हणजे आपलं मराठी मराठी हेर I am Jason Marathi. तुम्ही बरोबर तुमचं म्हणणं मराठीत आल्या तर तुम्ही, पण ते बी समजत नाही. जर डायरेक्ट मराठी असलं तर लवकर समजते, बाकी काय मराठी हिंदी जर लवकर समजते, इंग्रजी समजायला जर टाइम लागतो त्याला. तर आपण जाई मित्रांनो बऱ्याच वेळेस मोसंबी विषयावर हे करतोय आपण, पण आता तिथपर्यंत आपलं ते जात नाही म्हणा का लाईव्ह मध्ये आपलं अजून काहीतरी चुकते, कारण मे बी नवीन आहे हे असं युट्यूबला याला त्याला थोडं आपल्याला जमत नाही. ते कोणचे हे करायचे त्याला काय म्हणतो आपण, टॅग लावायचे, तुमचं हे लावायचं काय म्हणते हॅशटॅग लावायचे, आपल्याला अजून जमत नाही ते बऱ्यापैकी. आता लाईव्हला येतोय आपण, पण लाईव्हला कोणचे हॅशटॅग पाहिजे हे अजून आपल्याला माहिती नाही राहत, त्याच्यामुळे आपण सहज लाईव्हला येऊन जातोय, मग तिथपर्यंत ते जात. आता आता बी सध्या आपण मोसंबीची तुम्हाला जर बघायची असली दाखवतो मी बाग. आता पण सध्या आपण मोसंबीच्या बागेमध्ये आहे, की नाही, तिकडे आपलं काम चालू आहे, लेबर बी आहे. म्हणजे ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी होतात ना मित्रांनो, ते बघा, हे बा हे बा मोसंबीचे बगीचे आहे. पहा आपण बसलोय मोसंबीच्या बागेमध्येच आहे आपण.
ही आपली मोसंबीची बाग आहे मित्रांनो. तुम्हाला बरेच वेळेस आता जे नवीन असतील ते बघतील समजा, हे एक हजार झाड आहे आपले मोसंबीचे. आणि त्यासाठी आपण मोसंबीचा विषय घेत असतो की बुवा आता आपल्याकडं तीस पस्तीस वर्षापासून मोसंबीची बाग आहे, पण पहिली आपण काढून टाकली जुनी, आता ही नवीन आहे. तुमच्याकडे मोसंबीची बाग जर असेल मित्रांनो तर ते बी कमेंट मध्ये सांगा. आणि आपण मोसंबी विषयी जास्त म्हणजे अनुभवातून सांगतोय, बाकी आपल्याला काही जास्त हे नाही, पण अनुभव आहे त्या उत्पन्नाचे. ही एक हजार झाड आहे आपले मोसंबी. चला चला मित्रांनो, भेटू परत पुढच्या लाईव्ह मध्ये. थोडं काम आहे, आता काम करून घेतो. अर्धा तास होती सुट्टी, जरा अर्धा तास घातलाय आपण. पुढच्या लाईव्ह मध्ये जरूर भेटू. आणि मोसंबीचे काही उत्पादक असतील तर त्यांनी आपण द्यायचं, आपलं तर हेच विषय चालला की बाबा मोसंबी उत्पादक जास्तीत जास्त आपल्याला मिळायला पाहिजे. तर एकूणाच हे पण होत आहे की बाबा फवारण्या कशा घेतात, काय करतात, ह्या विषयावर आपली चर्चा पण होती, असं म्हणतात आहे. चला आता फेसबुकला जायचंय मित्रांनो लाईव्ह. फेसबुकला थोडा वेळ द्यायचा आपल्याला, एक अर्धा पाऊण तास तिथं देऊ. नंतर आपण संध्याकाळी साडेसातला तर लाईव्ह येतच असतो युट्यूबला पण, तर संध्याकाळी युट्यूबला लाईव्ह येऊ परत. चला, जय जवान जय.